नमस्कार मंडळी, Marathi katta या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही गोड पदार्थ न सोडताही तुमच्या साखरेची पातळी पूर्णपणे नियंत्रित करू शकता, रोटी, भात आणि फळे पण खा, तुम्हाला फक्त तीन स्टेप नियमित पालन करावे लागेल. आज मी तुमच्यासोबत हे तीन नियम शेअर करणार आहे जे तुमच्या रक्तातील साखर नियंत्रणामध्ये ठेवू शकता. मधुमेही रुग्णांना योग्य पदार्थांद्वारे त्यांच्या साखरेची पातळी कशी नियंत्रित करावी हे मी सांगणार आहे. माझं लक्ष साधं आहे. तुम्ही तुमच्या प्लेटमध्ये काय खाता, भागाचा आकार काय आहे आणि तुम्ही कोणत्या वेळी काय खाता आहात, या तीन गोष्टी तुमच्या साखरेचे नियंत्रण ठरवू शकतील. तर या तीन गोष्टी चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि साखर तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. मधुमेहामध्ये काय खाऊ नये हे जाणून घे जाणून घेणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच काय खावं आणि कसं खावं हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या प्लेटवर मर्यादा घालायची गरज नाही, आपल्याला फक्त ते संतुलित करावं लागेल. तर प्रथम नियम क्रमांक एक कडे वळूया, प्लेट आणि भाग. पहिल्या नियमामध्ये आपण काय खावं आणि किती खावं यावर चर्चा करू. धान्य जितकं जास्त वेळा दळ दळलं जातं, चाळलं जातं किंवा शुद्ध केलं जातं तितकीच तितकंच ते रक्तातील साखर वाढवतं. आपल्या शरीराला सुद्धा शुद्ध पीठ, बारीक रवा आणि तत्सम पदार्थ पचवणं सोपं जातं. ते लवकर पचतात, त्यामुळे आपल्या रक्तातील साखरेचे प्रमाण लवकर वाढतं. या उलट जेव्हा तुम्ही संपूर्ण अन्न किंवा कमी शुद्ध असलेलं अन्न जसं की संपूर्ण गव्हाचं पीठ, दलिया, बार्ली किंवा ओट्स खाता तेव्हा त्या तेव्हा त्यात जास्त फायबर असतं, त्यामुळे पचन मंदावतं आणि साखर रक्तप्रवाहामध्ये हळूहळू प्रवेश करते, ज्यामुळे आपल्या शरीरातील रक्तातील साखर नियंत्रित करणं संतुलन तुलनेनं सोपं होतं. आता व्यावहारिकदृष्ट्या जर तुम्ही घरी रोटी बनवत असाल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरून पहा. शक्य असल्यास फायबरचं प्रमाण वाढवण्यासाठी कोंडा घाला. पर्यायीरित्या तुम्ही तुमच्या जेवणात बाजरीचे पीठही घालू शकता, जसे की रागीचे पीठ, बाजरीचे पीठ, बार्लीचे पीठ. जर तुम्हाला उपमा आवडत असेल तर रव्याऐवजी तुम्ही लापशीसुद्धा वापरून पाहू शकता. आणि तांदूळ पूर्णपणे टाळू नका. एकतर सर्वात प्रथम तांदूळ उकड उकळवा आणि पाणी काढून टाका किंवा लांब धान्याचा बासमती तांदूळ आणि चांगल्या दर्जाचा बासमती तांदूळ वापरा. हा भाग अर्धा ते वन फोर्थ कप पर्याय मर्यादित ठेवा, जास्त नाही. लक्षात ठेवा, चिकट तांदूळ जो थोडा जाड कमी दर्जाचा दर्जाचा तांदूळ असतो त्यामुळे साखरेचे प्रमाण वाढतं, म्हणून तुम्ही हे टाळावं आणि त्याऐवजी लांब दाण्याचा तांदूळ विशेषतः बासमती खावे. अशा प्रकारे तांदूळ खूप उपयुक्त आहे. तर साखरेसोबत प्रथिने जसे की मसूर, हरभरा, राजमा, पनीर, अंडी, चिकन किंवा मासे आणि फायबर जसे की भाज्या आणि सॅलड साखरेचे मिश्रण केल्याने साखरेचे शोषण कमी होते.
एक चमचा निरोगी चरबी, जसं की शुद्ध तूप किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा चरबीयुक्त अन्न जसं शेंगदाणे, बदाम किंवा अक्रोड, साखरेचं शोषण आणखी कमी होतं. एक साधी कल्पना लक्षात ठेवा. तुमच्या प्लेटमध्ये अर्ध्या ताटामध्ये भोपळा, टिंडा, भेंडी, कोबी, कोशिंबिरीचा कुठलाही पदार्थ, काकडी, गाजर यासारख्या स्टार्च नसलेल्या भाज्या असाव्यात. तुमच्या प्लेटचा एक चतुर्थांश भाग जो आहे तो प्रथिनांनी भरलेला असावा, जसं की मसूर, हरभरा, राजमा, पनीर, टोफू, अंडी, चिकन, मासे. तुमच्या प्लेटमध्ये एक चतुर्थांश कायब्रो कार्बोहायड्रेट असले पाहिजे, जसं की भात किंवा मग रोटी. तुमचे कार्बोहायड्रेट्स यापैकी एक असलंच पाहिजे. याचा अर्थ तुम्ही भात किंवा मग गव्हाच्या पिठाची चपाती, रोटी इत्यादी एकत्र खाऊ नये आणि थोडं निरोगी चरबीत समाविष्ट करणं देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही असं केलं तर मंडळी, तुमच्या साखरेची पातळी हळूहळू स्थिर होताना दिसेल. आणि हो, मी नेहमीच ग्लुकोज मॉनिटरिंग अत्यंत महत्त्वाचं मानते. यासाठी तुम्ही आजकाल उपलब्ध असलेल्या सी जी एम म्हणजे कंटिन्युअल ग्लुकोज मॉनिटर्स वापरू शकता. तुम्ही तुमच्या रिअल टाईम रक्तातील साखरेच्या पातळीचा चोवीस तास मागोवासुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही घरी ग्लुकोमीटरसुद्धा ठेवू शकता आणि नियमित तुमच्या रक्तातील साखर तपासू शकता. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या रक्तातील साखरेचे अचूक निरीक्षण करणं अंदाज लावण्यापेक्षा लाखोपटीनं चांगलं आहे, कारण ते तुम्हाला तुमच्या अंतर्गत स्थिरतेचं खरं चित्र दाखवतं. समजा तुम्ही एका दिवशी थर्ड फोर्थ कप भात खाल्ला आणि तुमची साखरेची पातळी अजूनही सामान्य होती, तर ते खूप छान आहे. आता दुसऱ्या दिवशी फक्त अर्धा कप खा आणि तुमच्या साखरेच्या पातळीमध्ये आणखी सुधारणा होते का ते पहा. तुम्ही काय आणि किती खाऊ शकता, तुमचं शरीर प्रत्येक प्रमाणामध्ये कसं प्रतिक्रिया देतं हे जाणून घेण्यासाठी सर्व काही लिहून ठेवत जा. जर नियम क्रमांक एकचा साधा सार सारासार विचार केला की तुम्ही जितके कमी परिष्कृत अन्न खाल तितके ते तुमच्यासाठी चांगलं असेल. तुमचं अन्न योग्यरित्या एकत्र करा आणि नेहमी भाग नियंत्रणाचा सराव करा. मंडळी, जर तुम्हाला मधुमेह असेल तर गॅस्ट्रोनॉमिक क्रियाकलाप पूर्णपणे टाळा आणि तुमच्या साखरेची पातळी तपासणी करत राहा. जेवणापूर्वी आणि नंतरचे तुमचं वजन सात दिवस लिहून काढा. तुमच्या लक्षात येईल की जेवणानंतरचे तुमचे आकडे हळूहळू सुरक्षित मर्यादेत येतात. आता नियम क्रमांक तोंड वळे तोंडकडे वळूया.
जिथे की तुम्ही अचूक भाग आणि तुम्ही दररोज खाऊ शकता याची चौकट सांगेल. आता दुसऱ्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण येऊया, कार्बोहायड्रेट्स बजेट आणि वेळ. सोप्या भाषेत सांगायचं झालंच तर तुम्ही तुमच्या पैशाचं मासिक बजेट तयार करा. तुम्हाला किती खर्च करायचा आहे आणि किती बचत करायची आहे. जसे तुम्ही कार्बोहायड्रेट्स आणि जेवणानुसार बजेट देखील नियंत्रित निश्चित केलं पाहिजे. आता आता आम्ही रोटी आणि भात काढून टाकणार नाही, तर आम्ही त्या आमच्या जेवणामध्ये योग्यरित्या समाविष्ट करणार आहोत. लोक मला अनेकदा विचारतात की एका दिवसामध्ये किती कार्बोहायड्रेट्स खाऊ शकता. जर तुम्ही महिला असाल आणि तुम्ही एका जेवणामध्ये अंदाजे पस्तीस ते पंचेचाळीस कार्बोहायड्रेट घेऊ शकता. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही पंचेचाळीस ते साठ ग्रॅम कार्बोहायड्रेट्स तुमच्या जेवणात घेऊ शकता. तथापि जर तुमची साखरेची पातळी नियंत्रित नसेल तर नेहमी खालच्या टोकापासूनच सुरुवातीला करा. उदाहरणार्थ पस्तीस ते पंचेचाळीस ग्रामपेक्षा जास्त कार्बोहायड्रेट्स खाऊ नका. तसेच तुमच्या साखरेची पातळीचे नियंत्रण करा आणि त्याचा तुमच्या शरीरावर कसा परिणाम होतो ते पहा. तुम्ही त्यानुसार तुमचे कार्बोहायड्रेट्स सेवन समायोजन करून थांबवा करू शकता. बरं तर बरं जर तुम्हाला खात्री नसेल की एखादी विशिष्ट अन्नामध्ये किती कार्बोहायड्रेट्स आहेत तर मी काही मूलभूत गोष्टी सांगू इच्छिते. लक्षात घ्या की एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि जर तुम्हाला इतर पदार्थांबद्दल आणि त्यात कितीही कार्बोहायड्रेट्स आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी तुम्हाला तिथे सांगेल. एक सर्वप्रथम एका मध्यम आकाराच्या फुलक्यामध्ये किंवा रोटीमध्ये अंदाजे पंधरा ते अठरा ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतं. म्हणजे याचा अर्थ असा की जर तुम्ही प्रत्येक जेवणामध्ये पस्तीस ते चाळीस ग्रॅम कार्बोहायड्रेट्स लक्ष ठेवलं तर तुम्ही दोन फुलके तसेच भाज्या आणि प्रथिने खाऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही भात खाल्ला तर अर्धा कप शिजवलेल्या भातामध्ये अंदाजे पंचवीस ते पस्तीस ग्रॅम कार्बोहायड्रेट असतात आणि थ्री थ्री फोर्थ कपमध्ये अंदाजे पस्तीस ते तीस ते पस्तीस चा ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात आणि शिजवलेली दलिया किंवा ओट्स एका वाटीमध्ये पंचवीस ते तीस ग्रॅम कार्बोहायड्रेट्स मिळतील. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, एका वेळी फक्त एकच प्रकारचे कार्बोहायड्रेट्स खा. भात किंवा पोहे किंवा रोटी सोबत खाल्ल्याने साखरेची पातळी वाढण्याची शक्यता असते, म्हणून हे टाळा आणि प्रत्येक जेवणामध्ये फक्त एकच प्राथमिक कार्बोहायड्रेट्स वापरा. रोटी, भात किंवा पोहे खा, ते सर्व एकत्र मिळू मिसळू नका आणि भाज्या आणि प्रथिनेचा समाविष्ट करा सुनिश्चित करा. तर हे अन्नाबद्दल आहे, पण फळांबद्दल काय?
आपण त्यांना आपल्या आहारामध्ये कसं समाविष्ट करू शकतो? तुम्ही मधुमेहामध्ये फळे टाकली पाहिजेत, त्याऐवजी ते ते जेवणामध्ये समाविष्ट केला केले पाहिजे. तरी आयुर्वेद हे करण्यास मनाई करतो. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही ते केलंच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही जेवणासोबत किंवा नंतर लगेच फळ खात असाल तर चपाती किंवा भाताचे प्रमाण थोडंसं कमी करा, जेणेकरून फळांमधील कार्बोहायड्रेट संतुलित राहतील आणि वाढू नयेत. आणि रस किंवा शेक पूर्णपणे टाळावा. आणखी एक छोटीशी युक्ती म्हणजे सुरुवातीला नाही तर जेवणामध्ये शेवटी कार्बोहायड्रेट्स खा. याचा अर्थ प्रथम भाज्या, प्रथिने, नंतर कार्बोहायड्रेट्स खा, कारण यामुळे तुमच्या साखरेची अचानक झालेली वाढ रोखली जाऊ शकते. जेवणानंतर दहा ते पंधरा मिनटं हलकं चालणं नक्की करा, कारण यामुळे जेवणानंतर साखरेचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही इन्सुलिन किंवा मधुमेही औषध घेत असाल तर कार्बोहायड्रेट्स कमी केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्याचा धोका वाढतो. म्हणून तुमच्या डोसाचा आकार कमी करण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांशी सल्ला घ्या, जर तुम्ही इन्सुलिन घेत असाल. आता मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या पर्याय देत आहे, जे तुम्ही जसेच्या तसे वापरू शकता. पर्याय क्रमांक ए म्हणजे दोन फुलके, एक वाटी डाळ, राजमा किंवा हरभरा, एक मोठी रोटी, भाज्या आणि सॅलड. पर्याय बी म्हणजे वन हाफ ते थर्ड फोर्थ कप चांगले शिजवलेले बासमती तांदूळ, शक्यतो उकडलेले आणि निथळलेले, एक वाटी डाळ, राजमा किंवा हरभरा आणि एक मोठी वाटी भाजी. पर्याय पर्याय तिसरा म्हणजे एक वाटी दलिया, पनीर किंवा मग अंडी, एक छोटी वाटी भाजी आणि तीन प्लेट्समधून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही पर्याय निवडू शकता आणि तुमच्या सोयीनुसार त्यात घटक शोधू शकता. आता नियम क्रमांक तीन कडे वळूया. प्रत्येक जेवणामध्ये आपण किती प्रमाणामध्ये प्रथिने घ्यावीत हे जाणून घेऊयात. आपल्यासाठी किती प्रथिने आवश्यक आहे आणि मधुमेहींसाठी ते विशेषतः महत्त्वाचं का आहे? मंडळी, लोक अनेकदा मधुमेहामध्ये प्रथिनांना कमी लेखतात, पण जेवणानंतरच्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हीच गोष्ट सर्वात जास्त मदत करते. बघा, प्रथिने पोट बराच काळ भरलेलं ठेवतात, हे पचन मंदावतं मंदावतं आणि स्नायूंना देखील संरक्षण करतात. आणि तुम्हाला माहिती आहेच की स्नायू जितके मजबूत असतील तितकंच आपलं ग्लुकोजचा वापर नियंत्रित राहतं. एका सरासरी व्यक्तीने दररोज प्रति किलोग्रॅम शरीराच्या वजनासाठी किमान एक ते एक पॉईंट दोन प्रथिने सेवन करावेत. याचा अर्थ जर तुम्ही तुमचं वजन साठ किलो असेल तर तुम्ही दररोज किमान साठ ते बहात्तर ग्रॅम प्रथिने सेवन केलं पाहिजे. म्हणजे ते सेवन करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते तीन जेवणांमध्ये समान प्रमाणामध्ये विभागता आलं पाहिजे. आपण दररोज किती प्रथिने घेत आहोत याची गणना कधी कराल? तर यासाठी लक्षात ठेवा, एका अंड्यामध्ये तुम्हाला सहा ग्रॅम प्रथिने मिळतील. शंभर ग्रॅम पनीरमध्ये तुम्हाला अठरा ते वीस ग्रॅम प्रथिने मिळतील. शंभर ग्रॅम चिकनमध्ये पंचवीस ते सत्तावीस ग्रॅम प्रथिने मिळतील. शंभर ग्रॅम माशांमध्ये वीस ते बावीस ग्रॅम असतात आणि एक वाटी मसुरातून आठ ते दहा ग्रॅम प्रथिने मिळतात. आणि जर तुम्ही राजमा किंवा हरभरा खाल्ला तर राजमा किंवा हरभरा खाल्ल्यास एक वाटी राजम्यामध्ये हरभऱ्यामध्ये दहा ते बारा ग्रॅम प्रथिने असतात. यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये किती प्रथिने खात आहात आणि किती जास्त प्रमाणामध्ये आवश्यक आहेत याचा अंदाजे कल्पना येईल. मंडळी, मला आशा आहे की आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि.